जय जय रघुवीर समर्थ. श्री दत्तात्रेय स्तोत्र. आज आपण श्री सद्गुरूंच्या चरणी नम्र निवेदन ठेवून श्री दत्त स्तुती करणार आहोत. हे स्तोत्र का गायन करायचं, तर याचं सूत्र या सगळ्या स्तोत्रांमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. करी पाठ जो का स्तुती ही त्रिकाळा, तयाच्या प्रतापे पडे भीती काळा. गुरु सर्व दारिद्र्य दुःखा निवारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. आपलं दारिद्र्य काय आहे, आपलं दुःख काय आहे, कली काय आहे आणि या सगळ्यांपासून निवारण करणारा तो दत्तच आहे आणि तो निश्चितपणे तुमचा आमचा सांभाळ करत असतो. आणि त्यासाठी मात्र आम्हाला त्रिकाळ म्हणजेच 3 वेळा या स्तोत्रांचं पठण करायला हवं किंवा आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा पठण करायला हवं किंवा जेव्हा आनंद तुमच्या आमच्या हृदयामध्ये असेल तेव्हा त्याचं पठण करायला हवं. किंवा कधी कधी असं वाटतं फार नैराश्य आलेलं आहे, फार कंटाळा आलेला असतो किंवा आपली आत्मस्थिती गेलेली असते, अशा प्रत्येक वेळी आपण हे स्तोत्र गायन केलं पाहिजे. या स्तोत्रांमध्ये संपूर्ण सद्गुरु चरित्राचा सार वर्णन केलेला आहे. त्यामुळे ज्यांना श्री सद्गुरु चरित्राचे वाचन करणं होत नाही त्यांनी सुद्धा या स्तोत्राचं गायन केलं तर त्यांना त्याचा लाभ निश्चितपणे मिळतो. आणि हे केव्हा वाचावं, कसं वाचावं याचं काहीच बंधन नाही. जेव्हा जेव्हा आपलं अंतःकरण पवित्र असेल, जेव्हा जेव्हा आपल्याला जाणीव असेल, जेव्हा जेव्हा मोठा भाग सोडवायचा असेल, जेव्हा श्री दत्तगुरूंची आठवण आपल्याला येत असेल, जेव्हा जेव्हा विशेष आत्मस्थिती आपल्याला हवी असेल, जेव्हा जेव्हा आपल्या हृदयामध्ये भक्ती उचंबळून येत असेल, त्या प्रत्येक वेळेस आपण श्री दत्तात्रय स्तोत्र गायलं पाहिजे. यतिरूप दत्तात्रेया दंडधारी, पदी पादुका शोभती सौख्यकारी, दया सिंधुजाची पदे दुःखहारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. जो यतिरूप आहे, संन्यासी म्हणून जो वावरतो, ज्याच्या हातामध्ये दंड आहे आणि जो अत्यंत सौख्यकारी आहे, ज्याचा पदस्पर्श, ज्याचा चरणस्पर्श तुम्हा आम्हाला सौख्य प्रदान करतो आणि जो दयेचा सिंधू आहे, सर्व दुःख हरणारा आहे, अशा श्री दत्तात्रेयांना आपण आज वंदन करूया.
पदे पुष्करा लाजविती जयाची, मुखाच्या प्रभे चंद्र मोहोनियाची, घडोवास येथे सदा निर्विकारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. ज्यांचं मुख अत्यंत सुंदर आहे, चंद्रापेक्षाही सुंदर प्रभा ज्याच्या मुखाच्या भोवती आहेत, पुष्कर रत्नाला लाजवेल एवढं सौंदर्य ज्याच्या मुखावर वसलेलं आहे आणि जो तुमच्या आमच्याकडे निर्विकार भाव उभा करून देतो आणि त्या योगानेच त्या परब्रह्माचे सामर्थ्य तुम्हाला आम्हाला प्राप्त होतं. असं आपल्याला तारणाऱ्या श्री दत्तात्रेयांना आपण आज वंदन करूया. सुनीता सती पोटऱ्या गुल्फ जाणू, कटी मौजी कौपीन ते काय वानू, गळा मालिका ब्रह्मा सूत्रा सिधारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. ज्याने आपल्या पोटऱ्यांपर्यंत गुल्फ म्हणजेच पायाच्या खालच्या टाचेपर्यंत वस्त्र परिधान केलेलं आहे, सुंदर असं वस्त्र परिधान केलेलं आहे. कटी मौजी कौपीन ते काय वानू म्हणजेच कटीपर्यंत रुळणारं त्याचं ते जळव वस्त्र ज्याच्या गळ्यामध्ये माळा घातलेल्या आहेत, अशा दत्तात्रेयांशिवाय आपणाला दुसरं कुणीही तारू शकत नाही. गळा वासुकी भूषणे रुंडमाळा, टिळा कस्तुरी केसरी गंधभाळा, जयाची प्रभा कोटी सूर्यासी हारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. ज्याच्या गळ्यामध्ये वासुकी नागाचे भूषण असणारे म्हणजेच वासुकीची माळ आहे, कपाळाला टिळा आहे, कस्तुरी केसरी गंधभाळा आणि कोटी सूर्यांना लाजवेल एवढं तेज ज्याच्या मुखावर आहे, अशा दत्तात्रेयांना आपण आज वर्णन करूया. जटाभार माता प्रभा कुंडलांची म्हणजेच ज्याच्या माथ्यावर जटांचा भार आहे, ज्याच्या कानामध्ये कुंडल आहेत ना त्याची प्रभा म्हणजेच त्याचे तेज हे अगाध आहे. त्रयासे भुजाशास्त्र सायुध साची, ज्याच्या तिन्ही हातांमध्ये इकडचे तीन हात आणि तिकडचे तीन हात शास्त्र आणि शस्त्र यांचा परिचय देणारी विविध आभूषणे आहेत. त्रिशूळमाळाधिक छाटीधारी, त्रिशूळ अधिक आहेत आणि छाटी देखील आहेत. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. कली पातला पातका वाढवाया, या कलियुगामध्ये ज्याच्या तपानं सामर्थ्य मिळतं तयाने जना मोहिले गाढवाया, जगी अवतरे दुःख हारी असुरारी, आसुरांचा म्हणजेच राक्षसांचा तो वध करणारा आहे, आपलं दुःख तोच हरणारा आहे. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी, आणि दत्ता तुमच्याशिवाय मला कोण तारणारा आहे.
अनुसया सत्व हारावयासी, त्रिमूर्ती जाता करी बाळ त्यासी, निजे पालखी सर्वदा सौख्यकारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. माता अनुसुयेमुळे ज्यांचं येणं घडलं, प्रसिद्ध असते क्षेत्र तीर्थे तयांचा, कलिपातल्या जाहला लोपसाचा, करीत रत्पसिद्धी मिशे ब्रह्माचारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. या कलिकाळाचे सामर्थ्य किंवा कलिकाळाचा सगळा भ्रम, कलिकाळाचे सगळं पातक ज्या ज्या तीर्थावर गेल्यानंतर सगळं काही लोप पावतं असा जो ब्रह्मचारी आहे अशा दत्तात्रेयांना आपण शरण गेलं पाहिजे. मुखे वेदनीच्या जिया बोलविले. आता शूद्र करविता वेद बोलवले होते. गुरुचरित्रामध्ये ही सगळी आख्यायिका आहे. श्रीशैलाशने तंतुका लागी नेले. आपल्या भक्ताला एका क्षणामध्ये श्रीशैल पर्वतावर दर्शनासाठी घेऊन गेले. सुदेही करी विप्र कुष्ठा निवारी. एका विप्राचं म्हणजेच एका ब्राह्मणाचं कुष्ठ निवारण करून टाकलं. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. दरिद्र्य बहु कष्टला विप्र त्यासी, क्षणे द्रव्य देऊनी संतोष विसी. विप्राकडचाच म्हणजेच ब्राह्मणाकडचं दारिद्र्य श्री दत्तात्रेयांनी घालवलं. दिला पुत्र वंध्या असूनी वृद्ध नारी. आता वंध्यत्व असून देखील जिला पुत्र झाला तो केवळ दत्तात्रेयांच्या कृपेनेच झाला. त्यांचे सामर्थ्य अगाध आहे, अनंत आहे. त्यांच्या कृपेने काहीही होऊ शकतं. फक्त आपला विश्वास पाहिजे की दत्तात्रेयांशिवाय मला कोणीही तारू शकत नाही. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. मनी इच्छिक वैप्रिक व्हाया अन्नदान, असे जाणूनी कौतुका दावी पूर्ण, करी तृप्त लेशांनी जो वर्णचारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. सद्गुरू आश्रमामध्ये सेवेसाठी आलेला एक ब्राह्मण एक मुठभर धान्य घेऊन तो आलेला होता. पण त्याची इच्छा होती की सगळ्यांनाच माझ्या हातून जेवण घडलं पाहिजे. पण त्याच्याकडे फक्त मुठभर धान्य होते. तर त्याच मुठभर धान्यामधून एवढं सामर्थ्यानं सद्गुरूंनी सगळं अन्न शिजवलं आणि सद्गुरू कृपेमुळे एवढं सगळं अन्न तयार झालं की संपूर्ण गाव जेवून निघालं. सगळे प्राणी मात्र जेवले. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. विलोकून या शूद्र भक्ती मनीती, कृपे दिधले पीक अत्यंत शेती. आता क्षणभराईमध्ये क्षणाचाही मागचा पुढचा विचार न करता त्या शूद्राने सद्गुरूच्या आज्ञेमुळे सगळं शेत कापून टाकलं आणि त्याचं शेत शतगुणानं आधी पिकवणारा सद्गुरू असतो. पण थोडंसं काही कापलं गेलं, थोडंसं काही दुःख झालं तर आपण चिंता करू नये.
कारण शतगुणानं तो अधिक आपल्याला देण्याचे सामर्थ्य ठेवतो. फक्त जावे त्या सद्गुरूशी शरण. करी काशी यात्रा कुमारा अधारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. नृपस्थानी रंकासही स्थापियेले. आता रंकालाही राजा बनवण्याचं सामर्थ्य दत्तगुरूंमध्ये आहे. सद्गुरू चरित्रामध्ये त्यांनी केलेलं आहे. या सगळ्या सत्य कथा आहेत. अगदी काहीशा वर्षांपूर्वीचा हा सगळा भाग आहे. मदे व्यापिले विप्र निर्गव केले. आता एखादा व्यक्ती जर त्याच्या मदामुळे आपला हेवा करत असेल, विनाकारण आपल्याला दोष लावत असेल, तर अशा व्यक्तींचं गाऱ्हाणं फक्त सद्गुरूंकडेच मांडावं, त्यांचाही बरोबर निपात घडतो. कृपादृष्टीने स्फोटका ते निवारी. ज्याच्या फक्त कृपादृष्टीने त्या यवनाचा स्फोट सगळा म्हणजेच फोड त्याच्या सगळ्या अंगाला आलेली होती, ती फोड दत्तगुरूंच्या आशीर्वादाने बाजूला झाली. अशा दत्तांशिवाय आपल्याला कोणीही तारू शकत नाही. द्विजाच्या घरी घेवडा वेल ज्याने, मुळापासून तोडिला तो तयाने, दिली संतती संपदा दुःख हारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. घेवड्याचा वेल उपटून धनधान्यानं म्हणजेच समृद्धीनं ज्या दरिद्र विप्राला म्हणजेच आपल्या भक्ताला सद्गुरूंनी भरभरून दिलं. शुष्कासुनी काष्टही वृक्ष केला. वाळलेल्या झाडाला पालवी फोडली कुणी तर आपल्या सद्गुरूंनीच फोडली. वाळलेलं झाड म्हणजे काय तर नशिबात नव्हतं, आपल्या प्रारब्धात नव्हतं, तरीही वाईट काळ काढून टाकणारा तो सद्गुरूच आहे. गतप्राण तो पुत्र सजीव केला. मरण पावलेला पुत्र देखील दत्तात्रेयांनी सजीव केलेला होता. औदुंबरी आवडे वास भारी. उमराच्या वृक्षाखाली ज्याचा वास आहे, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. अशी कीर्ती केली अगण्य, अगम्यागमा ख्याती ही ज्याची धन्य, स्मरे भक्तीने तद्भव दुःख हारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. ज्यांचं स्मरण केलं ना तर भवदुःख हारी होतं, म्हणजेच त्यांचा उद्भव हा संपूर्ण दुःखाला हरण करणारा आहे. मग अशा तारण करणाऱ्या दत्तांचं आपण अखंड स्मरण करत राहिलं पाहिजे. अनंतावधी जाहले अवतार, परी श्री गुरुदत्त सर्वात थोर, त्वरे कामना कामिका पूर्णकारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. श्री गुरुदत्तांचे अनंत असे अवतार झालेले आहेत. भक्तांच्या कल्याणासाठी, भक्तांच्या उद्धारासाठी भगवंत अवतार घेत असतो. पण त्या सगळ्या अवतारांमध्ये श्री गुरुदत्त अवतार हा फार थोर आहे, हा फार श्रेष्ठ आहे.
तपे तीर्थदाने जपादी करीते, स्वहितार्थ ते दैवताला स्तविते, परी केली कर्मे वृता होती सारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. सामान्य मनुष्य अनेक व्रत करत असतो, अनेक वैकल्य, अनेक उपवास तो करत असतो, पण त्याला भगवंताची कृपा प्राप्त होतेच असं काही नाही. पण श्री सद्गुरूंच्या कृपेने, श्री दत्तांच्या कृपेने मात्र त्याच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होत असतात, नक्कीच पूर्ण होतात. फक्त आपला विश्वास पाहिजे. सदा आससी दत्त भावार्थ कामा, त्वरे भेटसी टाकुनी सर्व कामा, वासना माझी आवरी दैन्यहारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. त्या दत्तांचं जर आपण भावार्थ ठेवून जर आपण त्यांचं भजन केलं ना, तर त्वरे भेटसी टाकुनी सर्व कामा, तो गुरुदेव दत्त त्यांची सर्व कामं टाकून फक्त आपल्या भक्तांसाठी ते धावत येतात. मनी आवडी गायनाची प्रभूला, करी सुस्वरे नित्य जो गायनाला, तयाच्या त्वरे संकटाते निवारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. दत्तात्रेयांचं गायन ज्याच्या मुखामध्ये आहे त्या आपल्या भक्ताला तो सगळ्या प्रकारच्या संकटातून निवारण करत असतो. असे क्षेत्र काशी शिवाची पुरीते, प्रभाते करी स्नान गंगा तिरीते, करी करवीरी आणि भिक्षार्थ फेरी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. काशी क्षेत्रावर सुद्धा ज्याचा वास आहे आणि गंगा तीरावर सुद्धा जो प्रभात समयी आपली फेरी घालत असतो, करवीर क्षेत्री जो भिक्षा मागत असतो, अशा श्री दत्तात्रेयांना माझे वंदन असो. निशी जाय निद्रार्थ मातापुरासी, मातापुराला जो निद्रा घेण्यासाठी जात असतो, सवे कामधेनू वसे ते जराशी, त्याच्या अवतीभोवती कामधेनू असते. तसे श्वानरूपी सवे वेदचारी, ज्याच्या अवतीभोवती श्वानांचा वास असतो, जणू काही ते चार श्वान म्हणजेच ते चारी वेदच आहेत. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. जनामुक्तीचा मार्ग दावा वयासी, कळाया स्वरूप प्रचिती तयासी, त्रिलोकी करी जो निमिषार्ध फेरी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. असं म्हणलं जातं की माध्यान्ह समयी श्री दत्तगुरु संपूर्ण त्रिलोकामध्ये फेरी मारत असतात, निमिषार्धात ते फेरी मारत असतात आणि आपल्या भक्तांचं कल्याण करत असतात.
असे रूप ठावे तुझे आसताना. पण हे आपणाला माहीत नव्हतं की तो आपणा जवळच असतो, आपल्या ठाई तो असतो, आपल्या घरी तो येतो. असे रूप ठावे तुझे आसताना, वृथा हिंडलो दैवते तीर्थ नाना. म्हणून आपण सारं काही सोडून त्या एक श्री दत्तगुरूंना शरण गेलं पाहिजे. परी शेवटी पायी आलो भवारी. आणि बाहेर इकडे तिकडे फिरला मनुष्य की त्याच्या पायी भवारी म्हणजेच कंटाळा, थकवा, क्षीण त्याला येतात. पण दत्तांशिवाय त्या मनुष्याला कोणीच तारू शकत नाही. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी, जदी जन्मलो नेनो दुःखा सुखाला, आयुदारी अज्ञानी तो व्यर्थ गेला, कळू लागता खेळलो खेळ भारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. जन्मल्यापासूनच मनुष्य त्याच्या सुखदुःखांमध्ये गुंतून पडतो. आयुधार्य म्हणजेच आयुष्यभर अज्ञानामुळे त्याचा वेळ वाया जात असतो. कळू लागल्याबरोबर तो मनुष्य खेळाच्या नादी लागत असतो आणि पुढेही तो सगळ्या सुखदुःखांचा खेळ खेळत असतो. पण आपण अशा या भवसागरामध्ये श्री दत्तगुरूंचे स्मरण जर आपण केलं तर दत्तगुरू आपणाला निश्चितपणे तारत असतात. तृतीयांश आयुष्य ऐसेची गेले म्हणजेच वन थर्ड आयुष्य आपलं हे असंच खेळण्यांमध्ये बालपणामध्ये निघून जातं. परी नाही तुआ नाम मी आठविले, पण त्या भगवंताचे स्मरण करायला आपल्याला सुचत नाही. आता यवन प्राप्त झाले अपारी, पण आता तरुणपण आलं आणि तरुणपणात कसं काय आपल्याला त्या भगवंताचं नाम सुधरेल. तरुणपणात तर सगळ्या वासना उभ्या राहतात, त्या मनुष्याच्या कामना त्या मनुष्याला उमजूच देत नाही. परद्रव्यकांता पराची पाहता, स्मरादी रिपोडिती मानसाता, कसा ध्याऊ तू ते मधुकैट भारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. मग अशा या सगळ्या कलिकाळाच्या सगळ्या सापळ्यामध्ये अडकल्यानंतर हे भगवंता तुला मी कसं स्मरण करू, तर मला तुझी कृपा पाहिजे, तुझ्या कृपेनेच मी तुझं स्मरण करू शकतो. असं आपण त्या भगवंताला आपलं मागणं मागितलं पाहिजे. पुढे वृद्धता प्राप्त होईल वाटे, कारण पुढे आपल्याला वृद्धत्व येणार आहे, तेव्हा आपलं शरीर आपल्याला साथ देत नाही, आपले अवयव आपल्याला साथ देत नाहीत, त्यामुळे त्या भगवंताची भक्ती आपल्याला करताच येत नाही. कारण सगळं ध्यान, आपलं सगळं चित्त आपल्या शरीरावर, आपल्या वेदनांवर गुंतलेलं असतं. मग भक्तीमध्ये आपण तल्लीन कधी होणार? तिच्या यातना देखता चित्त फाटे, कधी भेटसी केवी हो चक्रधारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. आयुष्यार्ध निद्रार्णवा माझी गेले. आणि त्यातल्या त्यात भरीच भर म्हणून आपलं अर्ध आयुष्य फक्त झोपण्यामध्ये जातं. पणातीन शेषात ते जाण केले, म्हणजेच उरलेल्या आयुष्यात काही गोष्टी करण्यात, काही निरर्थक गोष्टी करण्यात किंवा काही आवश्यक गोष्टी करण्यात आपला बराच वेळ जात असतो. आणि मग आपण भक्ती कधी करणार आहोत? अशा घोर माया समुद्रा पाहता, भिवोनी पदी पातलो तुमच्याता, तरी क्लेश चिंतादी दुःखासी हारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. म्हणून आता अशा या थोर माया समुद्राला पार करण्यासाठी आपण आता त्या दत्तात्रेयांना शरण गेलं पाहिजे. त्या दत्तात्रेयांकडेच आपण साकडं घातलं पाहिजे. म्हणूनच हे स्तोत्र आपण जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा आपण हे गायलं पाहिजे. त्रिकाळ जर गाता आलं म्हणजेच सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तर फारच उत्तम आहे. फार आनंद, फार सामर्थ्य आपल्याला दत्तगुरूंच्या आशीर्वादाने लाभेल. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी, त्यजामत्त पाखंड ते सज्जना हो. आणि म्हणूनच आता पाखंड सोडून द्यावं, ढोंगीपणा सोडून द्यावा, अज्ञान सोडून द्यावं, आपल्यातला मीपणा सोडून द्यावा, माझं माझं म्हणणं आपण सोडून द्यावं. धरा मानसी भक्ती निष्ठा दृढा हो. आणि आपल्या मनामध्ये भक्ती धरावी, निष्ठा धरावी आणि ती भक्ती आपण दृढपणे धरावी. भवाबुंदीच्या नेई तो पैल पारी. आणि आपल्याला या भवसागराच्या पलीकडं पार करणारे श्री दत्तात्रेयच आहेत. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी, स्वतः घेतला दाखला सद्गुरूचा, तसा घेती ते आणि घेतील साचा, मनकामना होतसे पूर्ण सारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी. श्री सद्गुरु कृपेने किंवा श्री सद्गुरु दत्तात्रेयांच्या कृपेने आपल्या संपूर्ण मनोकामना या नक्कीच पूर्ण होत असतात. तेव्हा आपण या दोघांपैकी कोणाला तरी शरण गेलंच पाहिजे. तुम्हा विन दत्ता मला कोण तारी, करी पाठ जो का स्तुती ही त्रिकाळा. तीन वेळा जो या स्तोत्रांमध्ये असलेली दत्तांची स्तुती करतो तयाच्या प्रतापे पडे भीती काळा, गुरु सर्व दारिद्र्य दुःख निवारी, तुम्हा विन दत्ता मला कोण तारी.
काया व्यर्थ तपादी यज्ञी हवनी स्वाध्यायी तीर्थाटनी. आपली काया तपामध्ये, यज्ञामध्ये, हवनामध्ये, स्वाध्यायामध्ये तसेच तीर्थाटनी आपण तिला झिजवत असतो. शास्त्राच्या पटनी जनीवनी गिरिगोरांदरी जाऊनी. आणि शास्त्राच्या पठणामध्ये सुद्धा आपण आपला वेळ लावत असतो. कधी कधी काही लोक गिरी गोरांधरी म्हणजेच घोर अरण्यात जाऊन तप करत असतात. अज्ञाने भिवूनी आरिसी नैनी काळासही पाहुनी. म्हणजेच अज्ञानामधून मनुष्य आपला काळ हा व्यर्थ घालवत असतो, तो वाया घालवत असतो. द्वैनाक्षर दत्ता घ्या तरी मुखी का शिणवावी कुणी. कारण द्वैनाक्षर दत्त नाव घेतल्याने या सगळ्यांचे फळ जर मिळत असेल तर का शिणवावी कुणी, कारण आपली काया का शिणवावी कुणी, असा प्रश्न या स्तोत्रांच्या शेवटी विचारलेला आहे. तुम्हा विन दत्ता मला कोण तारे. अशा या श्री सद्गुरु दत्तात्रेयांशिवाय आपणाला कोणीच तारणार नाही. तर आपण भावार्थाने, आनंदाने, अत्यादराने किमान दर गुरुवारी, किमान महिन्यातून एकदा, किमान वेळ मिळेल तेव्हा किंवा श्री दत्तप्रभूंचं स्मरण झाल्यानंतर या स्तोत्राचं आपण पठण, स्तवन आणि गायन निश्चितपणे करावं. श्री सद्गुरु दत्तात्रेया नमस्तो. श्री सद्गुरुदेव दत्त. जय जय रघुवीर समर्थ.